हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे चवीला उत्तम होणारे, टाळ्याला न चिकटणारे एकदम मस्त असे आपण बेसनचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त असे आपण लाडू बनवलेले आहेत. तुपाचं योग्य प्रमाण घेऊन एकदम छान असे मस्त तुमचे पहिल्याच प्रयत्नात छान असे लाडू बनणार. बेसनाचे एकदम मस्त असे लाडू बनवलेले आहेत, एकदम छान असे साध्या सोप्या पद्धतीने पण एकदम मस्त. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तर तुमचे छानच होणार, मस्त होणार. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. या पद्धतीने नक्की करून बघा. या दिवाळीला तुम्ही या पद्धतीचे बेसनचे लाडू नक्की बनवून बघा आणि तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुम्हाला बघून कळत असेल एक ना एक लाडू एकसारखा झालेला आहे, गोल गरगरीत एकदम मस्त एकदम छान होतात बघा चवीला. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. इथे बघू शकताय आपण बेसनचे लाडू बनवण्यासाठी साहित्य किती घेतलेलं आहे. इथे मी बेसन घेतलेलं आहे, विकतचं बेसन घेतलेलं आहे, पॅकेटमधलं अर्धा किलो 500 ग्राम बेसन, त्यासाठी 400 ग्राम पिठी साखर घेतलेली आहे. आणि तूप वितळल्यानंतर हे आपण तूप 200 ग्राम तूप वितळल्यानंतर घेतलेलं आहे, 200 ग्राम मोजून घेतलेलं आहे. 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे, पाव कप इथे पाणी घेतलेलं आहे. पाव कप पाणी घेतले, त्याऐवजी दूधसुद्धा घेऊ शकता. आता आपण इथे बेसन भाजून घेणार आहे. आता त्यासाठी जाड तळाची आपण कढई घ्यायची आहे सुरुवातीला आणि कढईमध्ये कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घेतलेलं आहे. तूप त्यातलं 4 ते 5 चमचे मी तूप घालून घेते. सगळं तूप एकदम घालायचं नाही, सुरुवातीला त्या 4 ते 5 चमचे तूप घातलेलं आहे. तूप थोडं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम तूप झालं की त्यामध्ये आपल्याला सगळं बेसन घालून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर मी यामध्ये बेसन घालून घेते आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे मी 2 मिनटं भाजून घेणार आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम इथे बघा लो टू मीडियम ठेवलेले आहे आणि या पद्धतीच्या झाऱ्याने मी हे छान असं हलवत मिक्स करते. इथे बघू शकता या पद्धतीचीच कढई घ्यायची आहे. तुम्हाला पॅनमध्ये अजिबात भाजायचं नाही, नाहीतर हात अवघडतो बेसन भाजसपर्यंत आणि व्यवस्थित भाजलं जात नाही. इथे बघू शकता या पद्धतीने मी 2 मिनटं हे तूप घालून 2 मिनटं हे आपण बेसन भाजून घेतलेलं आहे. 2 मिनटानंतर आता इथे नंतर बघा मी आता यामध्ये तूप घालून घेणार आहे. यातलं तूप घालणार आहे, फक्त 2 चमचे तूप ठेवणार आहे. नंतर आपण अंदाज घेतच तूप घालायचं आहे. इथे बघू शकताय तूप घालून मिक्स करायचं. याच्यातल्या गुठळ्या मोडत आपण याला छान असं भाजून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनटं मी याला छान असं आता गॅसची फ्लेम मंद करणार आहे आणि मंद गॅसवर 5 ते 6 मिनटं चांगलं भाजून घेणार आहे. गुठळ्या मोडत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिक्स करायचं तूप यामध्ये व्यवस्थित आणि भाजून घेणार आहे. मंद गॅसवर 5 ते 6 मिनटं व्यवस्थित सगळं भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय 5 ते 6 मिनटानंतर इथे मी तूप भाजून घेतलेलं आहे बघा. आता राहिलेलं मी सगळं तूप यामध्ये घालून घेणार आहे. मी 200 ग्रॅम तूप घेतलेलं, थोडं थोडं करत मी सगळं तूप घातलेलं आहे. आता अंदाज घेतच आपण तूप घालायचं बघा इथे या पद्धतीने.
मी या पद्धतीने तूप घातलेलं आहे बघा. नंतर आपल्याला अजून 15 मिनटं मंद आचेवर कच्चेपणा जाईपर्यंत, हलकासा रंग बदलेपर्यंत छान असं याला भाजून घ्यायचं आहे खमंग असं. इथे बघू शकता 15 मिनटं मी याला छान असं खमंग भाजलेलं आहे. सुरुवातीला 5 मिनटं आणि आता 15 मिनटं 20 मिनटं हे छान असं भाजलेलं आहे. बघू शकताय हलकासा याचा कलर बदललेला आहे, बिस्किटसारखा कलर झालेला आहे थोडासा. बघा अजून मी 10 मिनटं याला छान असं खमंग मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. एकूण मी 30 ते 35 मिनटं हे बेसन मंद आचेवर छान असं भाजून घेतलेलं आहे. बघा सुरुवातीपासून आतापर्यंत 30 ते 35 मिनटं छान असं मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खमंग सुगंध सुटलेला आहे बघा आणि छान असा कलर थोडासा याचा बदललेला आहे. आता सगळ्यात शेवटी जे पाणी घेतलेलं आहे त्यातलं थोडंसं पाणी यावर शिंतडायचं आणि मिक्स करून घ्यायचं. बघा या पद्धतीने 2 मिनटं व्यवस्थित असं पाणी शिंतडल्यानंतर टेक्स्चर याचं रवाळ होतं छान असं आणि जे पाणी घातलेलं आहे त्याची वाफ होते, आपले लाडू बिघडत वगैरे नाहीत. इथे बघू शकताय छान असं मी अजून एकदा शिंतोडा देऊन घेते पाण्याचा. बघा एकदम मस्त असं रवाळ टेक्स्चर होतं. 2 मिनटं याला छान असं याला परतून घ्यायचं आहे पाणी घातल्यानंतर. इथे बघू शकताय पाणी घातल्यानंतर मी याला परतून घेतलेलं आहे. बघू शकता या पद्धतीने. इथे तुम्ही पाण्याऐवजी दूधसुद्धा वापरू शकता. इथे छान असं हे मी पाण्याचा शिंतोडा दिल्यानंतर 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मी इथे गॅस बंद करते बघा आणि छान असं याला मिक्स करून आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे ताटामध्ये काढून. इथे बघा ताट घेतलेलं आहे. आता यामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. अजिबात गरम ठेवायचं नाही. हे थंड होण्यासाठी ते 2 तास लागतात. बघा इथे मी याला पूर्णपणे थंड करून घेतले. बघू शकता याला मी 1.5 तास असंच ठेवलं होतं. मिश्रण अजिबात कोमट नसावं, पूर्णपणे हे थंड झालेलं पाहिजे. बघू शकताय हे तुम्हाला कोरडं वाटत असलं तरी आपण असं चेक करून घ्यायचं. आता बघा आपण साखर घातल्यानंतर हे मिश्रण चेक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज कळतो तुपाचा. साखर घातल्यानंतर जर कोरडं वाटलं तुम्हाला तर त्यामध्ये तूप थोडंसं वितळवून थंड करून नंतर घालू शकता. या पद्धतीचं आपलं मिश्रण आहे, तुम्हाला मी दाखवते. आता यामध्ये आपण पूर्णपणे हे थंड झालेलं आहे. सुरुवातीला आता यामध्ये आपण वेलची पूड घालून घेणार आहे, जी आपण बनवलेली आहे ती वेलची पूड घालून हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच पिठी साखर यामध्ये घालायची आहे. अंदाज घेतच घालायची आहे, तुम्हाला किती गोड हवे तसं पिठी साखर मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता वेलची घातलेली आहे. वेलची घातल्यानंतर सगळ्या मी या मिश्रणाला वेलची मिक्स करून घेते बघा या पद्धतीने. आणि यामध्ये बघा आता वेलची मिक्स करून घेतलेली आहे. आता पिठी साखर थोडी थोडी घालून मी यामध्ये मिक्स करून घेणार आहे. अंदाज घेत आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे, तुम्हाला कमी जास्त लागू शकते. इथे बघू शकताय मी थोडी घातलेली आहे, मिक्स करून घेणार आहे आणि नंतर आपण लागली तर आपण यामध्ये घालणार आहे सगळी. इथे बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
इथे बघू शकताय पिठी साखर घातल्यानंतर मला मिश्रण कोरडं वाटत होतं, त्यामुळे मी यामध्ये तूप गरम करून वितळवून ते थंड करून यामध्ये घातलेलं आहे. बघू शकता यामध्ये वितळल्यानंतर 50 ग्राम तूप होतं, ते मी यामध्ये थोडं थोडं चमच्याने घातलेलं आहे. अंदाज घेत घाला, तूप जास्त झालं तर लाडू वळता येणार नाहीत आणि जास्त मिश्रण कोरडं असलं तरी पण मळता येणार नाहीत, वळता येणार नाहीत. इथे बघू शकताय मी तुम्हाला लाडू बनवून दाखवते. लाडू बनवून बघायचा, साखर मिक्स केल्यानंतर, पिठी साखर मिक्स केल्यानंतर व जर लाडू बनत नसतील तर तूप घाला किंवा जास्त जर तूप झालं तर त्यामध्ये थोडंसं बेसन भाजून थंड करून मिक्स करा. इथे बघू शकताय मिश्रण थोडं कोरडं वाटत होतं मला, त्यामुळे मी यामध्ये अंदाज घेतच तूप घातलेलं आहे. इथे बघू शकताय आता लाडू वळून बघायचा. इथे बघू शकताय छान असे मी लाडू बनवून बघते बघा, या पद्धतीने मी लाडू वळून घेणार आहे, बनवून घेणार आहे. बघू शकताय मस्त लाडू वळले जातात बघा, अजिबात लाडू बिघडत वगैरे नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी तुम्ही लाडू बनवत असाल तर तुमचे सुद्धा लाडू छान असे पहिल्याच प्रयत्नात छान होणार आहेत. इथे आपल्याला सुरुवातीपासून आत्तापर्यंत इथे 250 ग्रॅम बरोबर तूप लागलेलं आहे, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. इथे बघू शकता छान असे मस्त लाडू आपलं तयार झालेले आहे. बघू शकताय मी दुसरा पण त्याच पद्धतीने बनवून घेते. मस्त लाडू तयार होत आहेत बघा, छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही योग्य प्रमाण घेऊन लाडू बनवा. छान असं बेसन भाजून घ्या, खमंग बेसन भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपला दुसरा पण लाडू छान असा तयार झालेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला ड्रायफ्रूट्स काही लावू शकता. इथे बघू शकता मी बेदाणे आणि पिस्त्याचे बेदाणे घेतलेले आहेत आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बेदाणे लावू शकता किंवा काजू बदाम काही लावू शकता. इथे छान असं लाडू तयार झालेला आहे. मी दुसरे पण लाडू छान असं बनवून घेतलेला आहे. बघू शकता याच पद्धतीने सगळे लाडू मी बनवून घेणार आहे. तूप आपलं छान असं योग्य प्रमाण तुपाचं झालेलं आहे, अजिबात कमी किंवा जास्त झालेलं नाही. मस्त बघू शकतायत मस्त लाडू सगळे तयार झालेले आहेत. एकदम मस्त छान असे एकदम दाणेदार आपले लाडू तयार झालेले आहेत. बघू शकताय एकदम मस्त असे लाडू चवीला उत्तम झालेले आहेत. या दिवाळीला नक्की या पद्धतीचे दाणेदार गोल गरगरीत टाळ्याला न चिकटणारे बेसन लाडू नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल ही रेसिपी. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.